नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय एकदम चवदार अशी पनीर ची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये पनीरचे क्यूब्स असे कट करून छान परतवून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन्ही बाजूंनी एकदम व्यवस्थित परतवून घ्यायचे, जेणेकरून वरतून क्रंची आणि मधून एकदम सॉफ्ट असे हे पनीरचे क्यूब्स बनतील. तुम्ही बघू शकता मी दोन्ही बाजूने छान असे परतवून घेतलेत हे पनीरचे क्यूब्स. मी थोडे मोठ्या आकाराचे पनीर क्यूब्स ठेवलेत, तुम्हाला वाटेल तर तुम्ही लहान आकाराचे देखील कट करू शकतात. त्यानंतर हे क्यूब्स मी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त दिसत आहेत पनीरचे क्यूब्स. आता आपण ह्याच पॅनमध्ये पुन्हा एक ते दीड चमचा तेल घेणार आहोत आणि त्यामध्ये मी टाकून घेते चिरलेला कांदा. हा मी थोडा मोठ्या आकाराचाच कापून घेतलेला आहे, कारण की आपल्याला हा मसाल्यासाठीच यूज करायचा आहे. नंतर आपण मिक्सरमधून हा बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मी टाकून घेतला आहे टोमॅटो, हा सुद्धा जाडसरच कट करून घेतला आहे. त्यानंतर आल्याची पेस्ट, हे आपण मस्त मिक्स करून घेऊयात. कांदा टोमॅटो भाजताना थोडंसं किंचित मीठ टाकलं तर हे लवकर भाजलं जातं. आता मी एका ताटामध्ये कोथिंबीर, लसूण आणि हे कांदा टोमॅटो जे आपण परतून घेतले ते आणि कढीपत्ता असं काढून घेतलेला आहे, हे आपण मिक्सीच्या जारमधून बारीक करून घेणार आहोत. आता मी त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतले. त्यानंतर त्यामध्ये टाकलेत खडे मसाले, तेजपत्ता, चक्रफूल, लवंग वगैरे. तुमच्याकडे जे जे खडे मसाले असतील ते तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर मग जिरे मोहरी टाकून घ्यायचे आणि मग आपण जो बारीक केलेला मसाला आहे, जे वाटण आहे, ते यामध्ये आपण तेलामध्ये टाकून घेऊयात. आता हे मस्तपैकी आपल्याला परतवून घ्यायचे. हे मसाले आपण मंद आचेवर व्यवस्थित परतवून घेणार आहोत. मसाले जळायला नको. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर मी येथे घेतलेला आहे पनीर टिक्का मसाला मिक्स. या मसाल्याचे दोन ते तीन चमचे घेऊन त्यामध्ये दूध टाकून घ्यायचे आणि छान असं बॅटर बनवून घ्यायचे. या मसाल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तुम्ही बघू शकता हे छान मिक्स करून घेतलं आहे मी, यामध्ये कुठे गुठळ्या राहिलेल्या नाहीत. आता हे बॅटर आपण जो मसाला परतवून घेतला आहे त्यामध्ये टाकून घेतलं आहे मी आणि हे देखील आपण तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घेणार आहोत. हा मसाला एकदम व्यवस्थित परतला जाणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. हे वाटण व्यवस्थित परतवून झालं की आपण जे रोजच्या वापरातील मसाले आहेत ते यामध्ये टाकणार आहोत. येथे आपलं वाटण छान परतवून झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकून घेते हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला. हे सर्व मी अर्धा अर्धा चमचा टाकलेला आहे आणि एक चमचा टाकले मीठ. हे देखील मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत.
तिखट वगैरे तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरू शकतात. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर थोडं तिखट वाढवलं तरी देखील चालेल. आता त्या मिक्सीच्या जारमध्ये मी गरम पाणी टाकून तेच पाणी भाजीसाठी वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. भाजीला छान तर्री आलेली आहे. आपण मसाले जर व्यवस्थित परतवून घेतले तर भाजीला छान रंग येतो, तुम्ही बघू शकता. आता याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत जे आपण पनीरचे क्यूब्स फ्राय केले होते ते सगळे पनीरचे क्यूब्स मी भाजीमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी टाकून घेते भरभरून असा कोथिंबीर. बघू शकता मस्त दिसते भाजी. आता या भाजीला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी काढून घेतली की आपली पनीर ची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.